नमस्कार मित्रांनो, आज तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये Ride With Sanket. तर आज आम्ही चाललो असो खरियेत चाललो आमच्या एक म्हणजे एक पाच पांडवांनी ठेवलो दगड असा एक, तर तुमका दाखवतंय. आणि आम तिघांची हे चालले ते तिघही आणि मी एक पाचवं आमचं योग नाही पांडव, तो पांडव इलो असतो तर तुमका दाखवलं असतंय. त्या दिवशी होतो आमच्या त्याच्यात. आता बघूया, आता जाऊया खरी येत मस्त आहे की, आणि बघूया तो दगड बघूया आणि खरी तुमका दाखवते आमची साळगावातली. असं एक रस्तो आयो आणि अशी हडे खरी या दाखवते. चला मग जाऊया. चला मित्रांनो, ही बघा अशी एक वाट असा, ही अशी म्हणजे रानासूनच वाट असा जंगलासून. आता जाऊया. आमचं माणिक म्हणा होतो मी नाही येणार, मी नाही येणार, म्हाका जावचा घराक, तरी पण त्या कसं कसं आणलो तरी तो आता म्हणता अर्ध्या वाटेपासून मी जाते घराक, तरी पण नाही, ते काम घेऊन जातलो. बघूया. तो पुढे आमचं बाबल चाललो हा बघा कसं तो, तेका रान काढूची सवय हा, कसलो चाललो हा बघा सरसरायत. आता आम्ही ते कशी जाऊया, कशी वाट हा ती बघा. आता तुमका तो दगड दाखवचो हा, आम्ही चाललो असो असे खरी असं जंगल हा, अशी जंगलात फिरायची मजाच काय वेगळी हा. बाबल कोण असं. चला आमचं बाबल ना बेअर ग्रिल्स लावून पाठी काढतो हा, कसला कसलं चाललो हा बघा. माणिक आमचं काय मोबाईल सोडणार नाही हातीतलो का माणिक? माणिक माणिक आमचं लाजरो हा, त्याच्या दिवशीचो भाव रडत होतो त्या दिवशी ते मागच्या ब्लॉगमध्ये, त्याचो भाव माणिक. हे बघा मस्त व्ह्यू असा. बाबल बेअर ग्रिल्स हे बघा.
अरे वाट काय बाबले कैशी
अरे वाट वाट काढू काहीच नाही. चल तो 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 बघा,
चल मरे.
इस जगह पे बहुत खतरा है बाबल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आ वहाँ पे सतह पे कुछ दिख रहा है, यहाँ से हम निकल सकते हैं. क्या बाबल? हमारा हेलीकॉप्टर यहाँ पे हमें आएगा पिकअप करने के लिए. देखते हैं. ये देखो बाबल मतलब ये इस नज़ारे का मज़ा ले रहा है.
ते बोळा घालतले.
बघा काय व्ह्यू हा बघा, एकच नंबर.
नाही रे, याच्यात फोन कळणार ना माका.
हा आमचं बाबू आणि बाबूची आपली ह्या प्रॉपर्टी, प्रॉपर्टी नाही. हे बघा हे बघा हे बघा, चालली शूटिंग करतोय.
काय शूटिंग करतो काय?
हे बघ आमचं बाबू बघा.
खाली बोकडा आता रे वरती पाच पण दगड दाखवतो आहे पाच. हा, हे बाबूचे फादर बघा. चला, बाबल आमचं चाललो वाट काढीत काढीत जाऊया मस्तपैकी. सावकाश चले, पलीकडे एकदम तिकडे खचलो वा. ए तो तिकडे आहे तो मागसून वाटा ती मागसून मागसून बाबल. व्ह्यू बघा, हो व्ह्यू एक नंबर होता. तुमका व्ह्यू दाखवते. हो समज बाबल, तू सावकाश चला, बोळ करशील बाबल. हो बघा कसलं व्ह्यू हा बघा. बाबाला आमच्या असता सगळं आवडता. हा बघा बघा, हैसून फोटो कसलो येतलो बाबल बघा, एकच नंबर व्ह्यू ना बघा. तो बोळाच करून असतो हो बघा. आमका सांगता सावकाश जाय, आपण बोळा केल्यान. बोळा करशीत तो, सावकाश चल बाबा.
खालते काय असतात बघ.
जवळ हे बघा, तुला माहिती का आपल्या.
आमका कामाक लायशी.
चल मरे, सुसुईत झाले दगड पावसामुळे ते. चला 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 चला. म्हणजे माझी गुटली पडायची का आपल्या गडबडीत माझी गुटली पडायची. तो बाईक माणको बोळा करता खैसून जाव आता. जाऊ ना. चला, बाबल आणि गेले पुढे, आपण धावत धावत जाऊया जरा आम्ही मस्तपैकी. जा. कुठलं दगड खैसलो? हा हो
वरती तो व्ह्यू दाखव.
बोलले म्हणून
हो दगड. ओके चल जाऊया माहिती.
ते मेड जाऊ वाट खा.
कसं दिसतं? वाघार दिसतं ना का बाणकार दिसता?
मगर. वाट नाही जाऊ मग मरे.
मगर मगर दिसतं ना. होय होय.
कालच नाहीच ना आवडतं मोका.
वाट नाही काय जाऊ. दगड जरा पैसे दाखव. बाबल काढतो वाट जरा थांब. बेअर गिल्स आमच्या पुढे चाललो. बेअर गिल्स यहाँ पे खतरा है,
खतरा है.
जगह पे बहुत खतरा है. और मानिक हमारा भाई डर गया है, पहले पहले ही मतलब चढ़ने से पहले ही डर गया है भाई. बाबल देखते हैं कहाँ से रास्ता निकलता है. डर. तो चलो, कैमरामैन हमारा थोड़ा मतलब वो भी डर गया है.
नहीं, मैं आ रहा हूँ.
अभी हमने कैमरा ले लिया है, वो भी आ रहा है. ये देखो बाबल कैसे मतलब
मेरा मोबाईल, मेरा कैमरा नहीं है.
दिसायला ऐसे कैसे जाएंगे मेरा भाई.
आप जो देख रहे हो वहां पर खतरे की घंटी हमेशा रहती है.
बाबल बरो गेलो, बाबल गेलो बरो. बाबल कसो अभी
एकदम अच्छा बढ़िया नजारा है.
बाबल दिख नहीं रहा है इधर से.
भाई के पास से कैमरा मैं ले लेता हूँ. भाई कैमरा दे दो. भाई ने कैमरा दे दिया. बाबल हमारा सबसे आगे चला गया. बघूया, जाऊया आता. हे दगड असे फुटके फुटके असत, बघूनच फाटता बरी आमची.
अरे सुरुंग लावलेला
नाही रे, दगड फुटले.
मनात कुठले दगडे लावला बिला की काय
तो बघा तिथं दगड असा.
नहीं
इधर भाई के पास अपन कैमरा देता है.
बाबल नीचे देखो, नहीं तो नीचे देखते देखते सीधा ऊपर चले जाओगे.
हाँ, बवाल हो जाएगा. मस्त ना व्यू.
आगे रास्ता नहीं है.
तो दगड दाखवतो. आगे रास्ता नहीं,
ठीक है चलो पीछे चलो.
बंद कर दिया है काय?
या रे मोबाईल दे.
तो दगड दाखव त्यांका. हो बघा दगड मस्त, सूर्याचा किरण पडता. चला दगड दाखवतं. पुढे काय वाट बंद दिसता, बाबाला बघून इलो ते पण तुमका जवळ नेऊन दाखवते. हो बघा, ह्यो जो दगड असा तो पाच पांडवांनी उचलून नाही ठेवलेलो असा असा म्हणतात आमका. म्हणजे जा आमचे आधीपासूनचे जे लोक असत ते आमका सांगितलेत, तसे तुमका आम्ही माहिती देतोय. पाच पांडवांनी ठेवलेलो दगड असा नक्की ठेवलो हा खरोखर काय आमका माहीत नाही, पण पाच पांडवांनी ठेवला नाही हा. आणि हे बघा असा खाली दरड असा ही दर्या, एक नंबर. बघा इसून वाट पुरी बंद हा पुरी. आणि काय सध्या सुरुंग लागला ना, त्याच्यामुळे जाग गावणार नाही. खंय खाप बी पडलेला हात तर पाय बी गावात तर बोळा जातलो. हे बघा अशी खापा पडलेली असत ना, खापा पडली तर मस्तच. हे बघा बाबल, तू माका टाकून खंय चाललो? हा बाबल गद्दारी केल्यान माका. ओय टाकून पळालो बाबल. ओ बाबलो, बाबलो मागता. बाबलकडे कॅमेरा देतोय. हो बोला बाई,
पडतोय.
बाबलकडे मोबाईल दिलाय. तर मी स्वतः उतारतोय. अशी फाटता इसून उतराक ना.
असे आम्ही पहिले लोकांचे काटे लागले हे बघा. आता ह्याच्यावर औषध लावचं लागतं. ह्या एक औषधी पान असा, औषधी पान वाज रगडला काय जखम जखम भरतली. आम्ही ह्याच्यावर बघला, डिस्कवरीवरती बघितला आमचा तो बघा बघला असं बोळा होता कधी मधी. डिस्कवरीवरती बघितला बेअर ग्रिल्स करणं म्हणजे ती काहीतरी पाना घे बघा. हे अशी म्हणजे ह्या असं बाबा दाखव पाणी ह्या. हे बघा, हे ही त्याची निशाणी हा. हे अशी असे हा पान असा घ्यायचा, जसं जखम झाली तसं असं रगडावायचं. तिथं गमाचं काम करता, ती जखम आती चिकटान जाता, बाकी काय नाही. कारण झाडा काटे असत, ते कसले काटे आहेत ते आमका माहीत नाही. बाबा दाखव झाड. हे बघा, अशी बारीक बारीक हे बघा, एकदम बारीक दिसता. हे बघा, जरा फोकस कर बघा याच्यावर. ना ना फोकस. बारीक बारीक कुसत कुसुंड्यासारखी टोचली का झालं बोवाळ मारायचा. चल बाबोल जाऊया खाली. आणि बरेचसे असे वनस्पती असं दिसत, औषधी वनस्पती. आत्ता कुठली हे बघा, आता इलो ह्यो एक असो व्ह्यू आहे. बघा, ह्यो दगड असा एक मगरीचं तोंड. हेका असे म्हणतात की ह्या मगरीचा तोंडच असा. बघा, दिसण्याक पण तुमका तसाच दिसतला की मगरीचा तोंड. बघा, एकच नंबर हा व्ह्यू. हे बघा, सेम सेम टू सेम मगर, काही एक फरक नाही. जाऊया त्या मगरीच्या तोंडाच्या वरती बसते मी जाऊन. बाबल म्हणता तुझा फोटो काढूया, पण ह्यो बोवाळ असा इथून इथून जाऊचा लागता. आता आम्ही चाललो परत रिटर्न गा, तसेच परत त्या झाडकीतनं आणि चाललो घराक. वाट चुकलो काय रे बाबा? वाट चुकलो. चल जायते खाली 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 जाय तिथून. बोवाळ गेल्यानी माणक्या, बोवाळ गेल्यानी मा माणको आमचो म्हणतलो भैंजरे काय करतात काय माहिती. घराकडे जाऊन पोराबरोबर चॅटिंग केलं असे ताय नाही. गावली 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 वाट गावली बाबा. येताना वाड ही नाही होती, आता ही दुसरीच वाट गावली. मेली केळेवालीला घेणार का. चला मित्रांनो, तुमका मी दाखयलंय मस्त एक दगड, पाच पानांवर ठेवलो दगड, आणि प्लस एक तुमका एक अद्भुत दगड दाखयलंय, तो म्हणजे मगरीच्या तोंडाचो दगड. तो तुमका कसं वाटलो तो दगड आणि आमचो आजचो ब्लॉग, तर कमेंट नक्कीच करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.